मला छक्के पंजे जमत नाही, वेळ मारून नेणारी माझी स्वतःचा स्वभाव नाही, कारण आपण सगळा एक परिवार आहोत. कोणी टँकर मागितला तर ताबडतोब तिथं टँकर द्यायचे अशा सूचना आहेत. अजून पाऊस जून महिना उजाडायला सव्वा महिना बाकी आहे. असा अंदाज आहे की यंदा पाऊस का चांगला पडणार आहे. यंदा धरणात पण बऱ्यापैकी पाणी आहे, ती पण काही अडचण नाही आहे. पण आहे ते पाणी आपल्या मराठवाड्याला पुरत नाही, म्हणून AI कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून जगाने ते तंत्रज्ञान स्वीकारलेलं आहे. आपल्यालाही त्या रस्त्याने जावं लागेल. मित्रांनो, मी वस्तुस्थिती नेहमी कार्यकर्त्यांना आणि जनतेला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मला छक्के पंजे जमत नाही, वेळ मारून नेणारी माझी स्वतःचा स्वभाव नाही, कारण आपण सगळा एक परिवार आहोत. आपण एकमेकाला खोटं सांगून फसवू शकत नाही. त्याकरता मागं राजीव गांधी ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांनी आपल्या देशात संगणक आणला. त्यावेळेस लोकांनी विरोध केला की संगणकामुळं बेकारी होईल, नोकऱ्या जातील, मशीन काम करणार, अमुक तमुक. उलट संगणक आल्यानंतर, कॉम्प्युटर आल्यानंतर क्रांती घडली, अनेक रोजगार निर्माण झाले.